दाजीपूर अभयारण्यातील दाट जंगलात लपलेला, निसर्गाच्या कुशीत असलेला मुडागड म्हणजेच एक अद्भुत ठिकाण, जिथे घनदाट अरण्यामुळे सूर्याचा प्रकाशसुद्धा पोहोचत नाही. या गडाच्या गूढ आणि रहस्यमय वातावरणामुळे तो डार्क फॉरेस्ट म्हणून ओळखला जातो.
ठशामुळे असं वाटतंय की 800-900 किलोच्या आसपास गौरड असावं, मोठाच्या मोठा गौरड आहे.
या गडावर पोहोचण्यासाठी घनदाट जंगलातून होणारा रोमांचकारी प्रवास आणि निसर्गाच्या अनोख्या रूपाचं दर्शन घडणार आहे. तर चला मग या गूढ जंगलाच्या प्रवासाला सुरुवात करूया. पडसाळी कोल्हापूरच्या सीमेवरचं शेवटचं गाव. अगदी 50 ते 100 हुंबरे असलेले हे गाव चारी बाजूनं जंगलानं वेढलेले. जांभळी नदीचा प्रवाह पार करून या गावातून गडावर जाण्यासाठी वाट आहे. तर मंडळी, आपण मुडागड बघायला निघालो आहेत. तर आपण कुठे थांबलो तर आपल्याला पांडुरंग पाटील म्हणून इथे गावकरी आहेत, त्यांच्यापाशी आपण थांबलो. ते आपल्याला सोबत करणार आहे, गाईड करणार आहे पांडुरंग भाऊ. आणि तिथेच आपण मुक्कामही करणार आहे आणि रात्री जेवणाची सोयही देखील करणार आहे. तर आपल्या ह्या ट्रॅकला सुरुवात झालं. हे तुम्ही डांबरीकरण बघताय, म्हणजे गावाकडूनच मागच्या बाजूला हा रस्ता गेला आहे. आणि या पाठीमागे बघू शकता अशी वडा एक नदी छोटीशी लागत्या, ती पार करून आपण त्या पायवाटेने मुडागडला जायचं. त्या नदीतून पलीकडे जाऊया आणि या ॲडव्हेंचरला सुरुवात करूया. गडावर जाण्यासाठी पहिल्यांदा ही जांभळी नदी पार करावी लागते. डिसेंबरचा महिना असल्याने पाण्याचा प्रवाह जास्त नव्हता, पण पावसाळ्यात मात्र इथे दुथडी भरून वाहत असते. मंडळी, आपण ज्या नदीतून पलीकडे आलो तर ही नदी आहे जांभळी नदी आणि पुढे कासारी नदी ना, कासारी नदीला जाऊन मिळते. तर याचं उगमस्थान आपल्या पडसळी गावातच आहे आणि ही नदी पार करून आपल्याला त्या गडावर जायचा मार्ग आहे. सो आता हे इथून पार केले, आता आपण या पुढे थोड्याच वेळात जंगलाची पायपीट चालू होणार आणि साधारण एक 2 ते 3 तासात आपण त्या मेन स्पॉट जे आहेत तिथे पोहोचणार.
दुपारच्या 12च्या उन्हात आमच्या पायपीटला सुरुवात झाली. ऊन लागत होते, पण हवेत गारवा होता, त्यामुळे उन्हाचा चटका जास्त जाणवत नव्हता.
मग आता ह्यो आपला हायवे शिवकालीन घाटच आहे पहिला.
शिवकालीन घाट आहे.
आणि पुढं ती दिसते ती पुढं
त्या घाटावर गडावर नजर म्हणजे घाटावर नजर ठेवण्यासाठी मुडागडची निर्मिती झाली.
मुडागडचा निर्मित झाली. आणि पुढं दिसत खिंडीमध्ये ना तो खिंडी लागत्या, तो काजळ घाट खाली खिंडीतनं खाली आपण खाली उतरतो.
खाली उतरतोय.
हां
आता वाट अशीच आहे खालीपर्यंत.
आता तोंडापर्यंत रस्ता आहे असा खडीकरणाचा,
हां, असेल की पुढं.
तिथनं पुढं पाय वाटत आहे.
खाली पायवाटाच. गेल्या वर्षी ह्याच्यात 2-3 वर्षापूर्वी मनसेच्या माध्यमातून तिकडच्या लोकांनी आणि इकडं वर्गणी काढून पैसे आम्ही ते निम्म्यापर्यंत घाट खालनवर आणला आहे.
अच्छा, हां हां
खरं त्याच्यानंतर मग ते बजेटला सरकारच एक मनावर घेण्यात आले,
हां, अच्छा, त्याच्यामुळे ते राहिले.
राहिले काम.
पांडुरंग भाऊ हा रस्ता कुठे जातो, काय आहे याची माहिती सांगत होते.
आता आपण थांबलो आहे मुडागडच्या फाट्यावर. आता आपण पडसळीमधून आलो आणि मध्ये एक वडा क्रॉस केला. तो क्रॉस करून वड्यातून आता आपण मुडागडच्या फाट्यावर आलो आहे. आणि हा असं जो समोर जातो तो शिवकालीन काजवेडी घाट. आणि हा जो बोर्ड दिसतोय हा मुडागडकडे गेला आहे. आणि बारायगड परिवार ह्यांनी मुडागडचं तिथलं जे आहे दुर्ग संवर्धन त्यांनी चांगल्या पद्धतीनं संवर्धन केलेलं आहे.
संवर्धन.
ठिकठिकाणी त्यांनी बोर्ड लावलेले आहेत, ठिकठिकाणी त्यांनी पाट्या लावलेल्या आहेत. आणि त्यांनी संपूर्ण मुडागड स्वच्छता करून पूर्ण लोकांना बघण्यासाठी, दुर्गप्रेमींना बघण्यासाठी पूर्ण त्यांनी ओपन केलेलं आहे. आणि मी बारागडचं एवढं कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी मुडागड लोकांच्यासाठी, येणाऱ्या पर्यटकांसाठी ओपन केला. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
प्राचीन काळापासून कोकणातून घाटावर जाण्यासाठी अनेक घाटमार्गांचा वापर केला जात असे. कोल्हापूर व रत्नागिरी जिल्ह्याला जोडणाऱ्या काजिर्डा घाटाच्या रक्षणासाठी मुडागड बांधण्यात आला होता.
मंडळी, तर आपण काय केलं, पडसळी गावापासून ती नदी क्रॉस केली. तुम्हाला आपण सांगितलं की त्या बोर्ड वाटे आपण पायपीट करत आपण या त्यांची हद्द असत्या त्या हद्दीपाशी आपण आलोय. आता इथून सगळी जंगल वाट साधारण 1 ते 1.5 तास किंवा 2 तास तरी पकडून चाला, पायपीट करून आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहे. आधीमध्ये आपल्याला बरेच अवशेष बघायला मिळणार आहे. म्हणून आता पण ते कसं आहे, घनदाट झाडे असल्यामुळे तिथे आपल्याला काही जाता येत नाही किंवा आपल्याला ते काय अवशेष सापडणार आहे. म्हणून आपल्याबरोबर आहेत पडसळी गावातील पांडुरंग पाटील म्हणून आहेत आणि ते आपल्याला ह्या किल्ल्याविषयी गाईड करणार आहेत, आपल्याला ठिकाणी सगळी दाखवणार आहेत. तर आता आपण इथूनच हा प्रवास करायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी मगाशी बोललो की कुठे राहणार आहे, तर यांच्याच घरी राहणार आहे आणि हे आपल्याला पूर्ण राहण्या खाण्याची सोय करतात. तुमचा ग्रुप मोठा असेल किंवा लहान जरी दोघं तिघं असेल तर तुम्हाला हे सहकार्य करणार आणि योग्यरित्या तुम्हाला योग्य दरात तुम्हाला सगळे हे गडफेरी घडवून आणणार. आता आपल्या या ॲडव्हेंचरला सुरुवात करणार आहे, तर मग चला आता या ॲडव्हेंचरला सुरुवात करूया. चला.
आत्ता खऱ्या अर्थाने ट्रेकला सुरुवात झाली. दाट झाडीतून प्रवास आमचा सुरू झाला. हळूहळू गाव आमच्या पाठीमागे पडू लागले.
आपण गडवाट साधारण 15 मिनिटं झालं पायपीट आपली चालू आहे. थोडंसं दाट झाडे असल्यामुळे उन्हाची झळ कमी बसते, पण तरी पण थोडंसं काल पाऊस पडल्याने दमछाक तर होतेच. आता महत्त्वाचं मी इथं का थांबायचं कारण सांगतो तुम्हाला. हे तुम्ही दिसतंय ना, हे कापड प्रत्येक ठिकाणी वळणावर अशी कापडं बांधलेली दिसतात. याच्यावरनं अंदाज ती पायवाट वरती गडावर जाते आणि तुम्ही योग्य वाटेवर वर जाताय. तर असे काही संवर्धन करणारे किंवा जे कोणी पर्यटक येतात, गावकरी यांनी कोणीही बसवले, त्यांनी एक अंदाज बांधू शकतो की आपल्याला कुठून आपल्याला गडावर जाता येते.
ह्या झाडाला ज्यावेळी फळं येतात म्हणजे फुलं, आणि त्याला एक कळी येते, त्या कळीपासून सेंट बनतोय.
जंगलातून प्रवास करत असताना औषधी वनस्पती, जैवविविधता बघायला मिळत होती. खरंच किती आश्चर्याने हा सह्याद्री भरला आहे.
मंडळी, तर आपण आता दाजीपूरच्या अभयारण्यामध्ये आहे. म्हणजे हा दाजीपूरचा पट्टा आहे सगळा आणि हा घनदाट अरण्यमध्ये. तर आपल्याला इथे गौरेड्याचा पायाचा ठसा आपल्याला बघायला मिळाला. हा जो गौरेडा आहे तो खालच्या दिशेला गेला असावा, कदाचित आपण येतोय आपल्या आवाजाने इकडे तिकडेही तो गेला असेल. तर असा थरारक अनुभव आपल्याला येतो. नशीब चांगला आहे की आपल्याला तो दिसला नाही, अगोदरच गेला. तर आता पोचलो आपण मध्यावरती, लवकरच आपण टॉप व्ह्यूला पोचणार आहे. सोबत अजून काही अवशेष इथं बघायला मिळणार आहे, ते पण बघायचं आहे.
हे बघ, इथे एक ठसा आहे बघ, हा एकदम क्लिअर दिसतोय बघ. हां, साधारणपणे मला वाटतंय ना हा गौरेडा, कारण गावाच्या ठशामुळे असं वाटतंय की 800-900 किलोच्या आसपास गौरेडा असावा, मोठाच्या मोठा गौरेडा आहे.
ठीक. खूप काही आश्चर्य इथं बघायला मिळतात. आणि मित्रांनो, तुम्ही बघताय की सूर्यकिरण म्हणजे आत्ताशे 2 वाजलेत, दुपारचे कडकडीत ऊन आहे, पण उन्हाचा प्रकाश खाली पडत नाही जमिनीवर. म्हणजे एवढं घनदाट इथं अरण्य आपल्याला बघायला मिळतंय. हे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं ही आपल्या छातीपर्यंत अशी कारवी इथं उगवलेली दिसते आणि यातूनच पायवाट काढत आपण निघालोय.
कारवीचा भर.
असा पूर्ण कारवीचा भर आपल्याला इथं दिसतोय. अजूनही म्हणजे डिसेंबर चालू झालाय तरीही अजून कारवीची आपल्याला फुलं इथे उमललेली दिसते. मित्रांनो, अशी एवढी मोठी मोठी इथं आपल्याला झाडी बघायला मिळते, वाट सापडत नाही. म्हणून कायम तुम्ही गड फिरायला येत असताना मुडागड ज्यावेळेस येतात, महत्त्वाची टीप आहे माझ्याकडे की इथून आला तर वाटाड्या घेऊनच वर याचा, चांगलं गाईड असलेला माणूसच वर घेऊन या, नाहीतर वाट चुकण्याची शक्यता आहे, हे लक्षात ठेवा.
कित्येक वेळ आम्ही चालत होतो, पण दाट झाडीमुळे जमीन आम्हाला दिसतच नव्हती.
जंगलातून येताना नेहमी येताना पायाच्या खाली आणि नजर वर, दोन्हीकडे नजर ठेवा, कारण जनावरांचा वावर आहे, सरपटणाऱ्या जनावरांचा वावर आहे, त्यामुळे जंगल दाट आहे. मुडागडावर आल्यानंतर नेहमी पायाकडं आणि समोर लक्ष असू द्या, जंगल खूप आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला जंगल दाखवतो. या मित्रांनो जंगल बघायला, बघा जंगल कसं आहे, म्हणजे माझ्या मानाच्या वर आहे जंगल. वाट खूप बिकट आहे, तर सावधानतेने जंगलाचा प्रवास करा.
झाडी अंगापर्यंत होती. शेवटी वाकून जाण्याचा निर्णय घेतला.
आणि मला इथं समोर शिककाची झाडं दिसतात. हे बघा, ही शिकक आहे,
अजून लहान आहे ती, मोठी होणार आहे.
हे आता अजून लहान आहे, अजून एक दोन महिन्यांतरी पूर्णपणे तयार होती शिककाय मोठी.
गड बघून मंदिराकडे वरचे शॉर्टकट जायचं, इकडे इकडे वरनं.
तर साधारण 1 तासाची पायपीट केली. आपण एका छोट्याशा पठारावर येतो, सपाट भागापाशी येतो. तर इथं बाण केलं आहे की शिवमंदिर, म्हणजे काही वर्षापूर्वी इथं सापडलेलं असं हे शिवमंदिर आपल्याला गडाच्या डाव्या बाजूला बघायला मिळतं. आणि इथूनच उजव्या साईडला एक रस्ता गेला आहे, ती मळलेली पायवाट दिसू शकते, ती जात्या वरती गडावर. तर आता पहिल्यांदा आपण पांडुरंग भाऊ म्हणले की वरती गडावर जाऊया, आपण गड पहिला पूर्ण बघून घेऊया आणि मग शिवमंदिराकडे जायचं. पठारावरून काही वेळ पायपीट केल्यावर आम्ही लवकरच गडापाशी पोचणार होतो. अशी बिकट वाट या गडावर घेऊन जाते. तर इथं आपल्याला बोर्ड लागलेला दिसतोय. साधारण 1.5 तास पायपीट केल्यानंतर वरती काही 15 मिनिटाची खडी चढाई आहे, म्हणजे सोपी श्रेणीतली ती चढाई चढली की आपण या अवशेषपाशी म्हणजे गडाच्या अवशेषपाशी आपण इथे येतो. तर आता पहिल्यांदा आपल्याला अवशेष लागलं ते पाण्याचं टाकं. सध्या हे आता फक्त पाण्याचं टाकं राहिले, पाण्याचं इथं काहीही साठा नाही. कुठेतरी पूर्वीच्या काही लिकेज झाल्यामुळे हे आता पाणी इथं राहत नाही. तर असं पाण्याचं टाकं बांधीव आपल्याला दिसतंय. त्याच्यानंतर या साईडला जर तुम्ही आला तर आपल्याला काही तटबंदीचे दगड ढासळलेल्या अवस्थेत आपल्याला इथे दिसतात. हे पाठीमागे माझ्या बघू शकताय, पूर्ण असं ढासळल्यात आणि काही दगड आपल्याला इथं दिसतात आणि त्याच्यावरती खानाखुणा आपल्याला इथं दिसतात. म्हणजे आता आपण वरती पोहोचल्यातच आहे, म्हणजे साधारण एक 5 मिनिटात आपण वरती जाणार आहे. हे ठिकाण तुम्हाला दाखवलं आणि आता वर जाऊन बघूया. इथं इथून पाण्याच्या टाकीपासून आपण वर आलो. हे समोर जे बघताय तटबंदीचे अवशेष आपल्याला इथं बघायला मिळते आणि आपण गडावरती पोहोचलोय, गडमाथ्यावर आलोय आणि अवशेष आपल्याला दिसायला चालू झालं. साधारण 2 तासाची पायपीट केली की आपण इथे पोहोचतोय. खूप दमछाक झाल्या मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता घामानं ओला चिंब झालोय आणि ही तटबंदी बघितल्यावर थकवा सगळा नाहीसा झाला. सगळा गड दाखवतो तुम्हाला, काही माहिती भेटली तर ती पण सांगणार आहे.
मुडागड हा गड वनदुर्ग प्रकारातील येतो. घनदाट अरण्य हेच त्याचे बलस्थान असावे.
बरेच अवशेष आपल्याला इथे बघायला मिळतात, पण काळाच्या ओघात आणि वाढलेल्या झाडेमुळे आणि दाट अरण्यामुळे काही अवशेष नामशेष झालेत. आता उरल्यात त्या तटबंदीच्या खानाखुणा, पण गड संवर्धन करणाऱ्या जे टीम आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीनं इथं याचं जतन करण्याचा प्रयत्न केला आणि काही तटबंदी इथं झाडे वगैरे त्याचं व्यवस्थित करून आपल्याला इथे तटबंदी हे अवशेष बघायला मिळतात. तर बघतोय किल्ला काय काय बघायला मिळते. बघा तुम्ही, खूप छान असा किल्ला आहे वर आणि वरती पूर्ण टॉप व्ह्यूला आपण आता आलोय.
हा गड कोणी बांधला हे नक्की माहिती नाही. घनदाट जंगलात हा गड आहे आणि याच अरण्याने या गडाचा घास घेतला आहे. गडावरच्या तटबंदी, बुरुज यांनी किती इतिहास पाहिला असेल, किती मावळे सरदार या गडाच्या अंगा खांद्यावर खेळले असतील याची साक्ष देत अजून ते उभे आहेत.
आता आपण गडाच्या माथ्यावर आणि मध्यावरती आहे, तर पूर्ण तटबंदी बघतोच आपण. तर पहिल्यांदा आपल्याला या गडावरती तटबंदीसह 5 बुरुज आपल्याला बघायला मिळतात. खाली तुम्ही पाण्याचं टाकं पाहिलं, त्याचबरोबर या साईडलाही बुरुज आपल्याला बघायला मिळतोय आणि पूर्ण घनदाट जंगल, चारीही बाजूला घनदाट जंगल आपल्याला इथे बघायला मिळतं. इथून आता झाडे वाढले, पण झाडीच्या बाजून जर आपण गेलं कडेकडेनं तर त्याच्यावरती अजून काही तटबंदी पण आता काळाच्या ओघात त्या मोजल्या गेल्या असेल, तिथे लक्ष ठेवण्यासाठी नक्की त्याचा वापर होत असणार. कोल्हापूरच्या पश्चिमेस सुमारे 45 किलोमीटर अंतरावर इतिहास काळातील सुप्रसिद्ध असा काजिर्डा घाट आहे. या घाटमार्गाचा वापर पूर्वीच्या काळी कोल्हापूरहून सरळ राजापूर जाण्यासाठी होत असे. याच काजिर्डा घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मुडागडची निर्मिती करण्यात आली. मुडागड सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर वसलेल्या पडसाळी गावाच्या दक्षिणेस आहे. घनदाट जंगल हेच त्याचं बलस्थान असलेला मुडागड नावाचा कुठला किल्ला कोल्हापूर जिल्ह्यात आहे याचीच बऱ्याच दुर्गप्रेमींना खबर नाही. या गडावर तुम्हाला आपल्याला पाण्याचं टाकं, माथ्यावर जांभ्या दगडातील तटबंदी, 5 बुरुज असे दुर्गविशेष पाहायला मिळतात. आणि हे सर्व दुर्गविशेष अगदी अलीकडेपर्यंत अफाट जंगलात वाढलेल्या जंगलात व मातीच्या ढिगाऱ्यात झाकून गेले होते. तर हे गड संवर्धन करणारी बा रायगड आणि मुडागड काजिर्डा घाट संवर्धन समिती पडसाळी यांच्या अथांग परिश्रमाने हा जो अपरिचित दुर्ग आपल्याला बघायला मिळतो.
1748च्या पेशव्यांच्या कागदपत्रात याचा उल्लेख आढळतो. पेशवे व तुळाजी आंग्रे यांच्यात तेव्हा वितुष्ट आले होते. त्यावेळी तुळाजीने पन्हाळा प्रांतावर हल्ले केले. याला आळा घालण्यासाठी यसाजी आंग्रे व सावंतवाडीकर यांनी एकत्रितपणे मुडागडाला वेढा घातला आणि तो जिंकून घेतला.
अशक्य असा हा सह्याद्री मित्रांनो, वा काय रौद्र रूप दिसतं या सह्याद्रीचं, एकदम भारी वालं. तर आता आपण वरती बसलो आणि पश्चिम दिशेला आलो आणि पश्चिम दिशेला असा हा सह्याद्रीचं साम्राज्य बघायला मिळते. काय जबरदस्त व्ह्यू आहे आणि हे या व्हिडिओपेक्षा लाईव्ह बघणं कधी पण एक नंबरच आहे. आणि इथे महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर बघितलं तर उजव्या बाजूला पडसाळी डॅम दिसतोय, डाव्या बाजूला सिंधुदुर्ग जिल्हा, उजव्या बाजूला रत्नागिरी जिल्हा आणि मी आहे कोल्हापूर जिल्ह्यात. म्हणजे 3 जिल्ह्याच्या सीमेवर हा मुडागड उभा आहे. आणि आता जर तुम्हाला आता इथून दिसत नाही पण उजव्या साईडला जर बघितलं तर आपल्याला ज्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती केली तो काजिर्डे घाट त्या साईडला आहे. तर तिथून आता घनदाट झाडे आणि आता उतरायला लागलो आपण. तुम्हाला जर घाट व्यवस्थित दिसला तर त्याचं पण दर्शन घडवतो. तर असा पूर्ण सह्याद्री आपल्याला बघायला मिळतोय, खूप छान वाटतंय. आता जाऊया पटापटा खाली उतरून काय आपल्याला त्या शिवमंदिरापाशी जायचं आहे. पांडुरंग भाऊ आपल्याला शिवमंदिर दाखवायला नेणार आहे. चला जाऊया आपण. मित्रांनो, तर साधारण गडमाथ्यावरून 15 ते 20 मिनिटाची पायपीट केली जंगलातनं तर आपण जे आत्ताच्या काळात प्रकाश झोतात आलेलं आपल्याला हे शिवमंदिर बघायला मिळतंय. हे शिवमंदिर गडमाथ्यावरून खूप लांबपर्यंत आहे. साधारण 15 ते 20 मिनिटाची पायपीट केली की आपण इथे येतोय. खूप दमछाक झाली कारण बऱ्याच झाडा झुडपातनं वाट गेल्या आणि आत्ता सध्या डिसेंबरचा महिना, त्यामुळे काय वाट सहजासहजी सापडत नाही. अजून ती पायवाट पूर्ण मुजलेली आहे. अपरिचित गड असल्याने इथे कोण जास्त येत नाही, त्यामुळे झाडे खूप प्रमाणात इथं बघायला मिळाली. तर हे समोर माझ्या हा चौरस पूर्वीच्या काळी हे मंदिर असावं आणि त्यात आतमध्ये पुढे एक झाडाच्या खाली आपण बघू शकतोय आपल्याला शिवलिंग आणि काही शिळा आपल्याला इथे बघायला मिळतात. आपण आता शिवमंदिरापासून एक साधारण 2 ते 3 मिनिटाची पायपीट केली की आपण या मोठ्या तळ्यापाशी येतो. याला हत्ती तलाव असं म्हणतात. आता मी तुम्हाला मगाशीच म्हणलं की या जंगलाला एवढं दाट घनदाट जंगल आहे म्हणून यांनी छत्रपती शाहू महाराजांनी या जंगलाला शिवारण्य म्हणलं आणि त्याच्यामुळे बरेच प्राण्यांचे इथे प्रयोग केले, म्हणजे काही प्राणी सोडून बघितले वगैरे असं ऐकण्यात आले मी. आणि त्याच्यानंतरच मग इथे त्यावेळेस मला सांगितलं पांडुरंग भाऊने की इथं पूर्वीच्या काळी हत्ती सोडले होते आणि त्या हत्तीच्या पिण्यासाठी किंवा आंघोळीसाठी व्यवस्था म्हणून हे तळं त्यावेळेस खोदण्यात आलं. आणि हे तळं आता आटले पूर्ण, पण भलं मोठं तळं आपल्याला इथं बघायला मिळतं. हे छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेलं तळं आहे. आता हे बघितलं, आपली ही गडफेरी संपली. पुढे जाणार आहे, पण बघूया आपण त्या सह्याद्रीवरनं जे कोकण कडा आहे तो कसं दर्शन होतं ते पण बघूया. जर पॉसिबल झालं तर ते तुम्हाला दाखवतो. पण इथेपर्यंत हे तुम्हाला सगळं अवशेष मी दाखवलं आहे आणि आपली ही गडफेरी पूर्ण होते. साधारण गडफेरी पूर्ण व्हायला आपल्याला इथे साधारण 1 ते 1.5 तास लागतो पूर्ण गडफेरी करायला. म्हणजे शिवमंदिर झालं, वरचं गडमाता आपल्याला तो बघायचं म्हणलं, हे तळं बघायचं म्हणलं, साधारण 1 तास पुरेसा होतोय आपल्याला. याला इथे साधारण 2 तास जातात आणि परत जायला साधारण 1.5 तास तरी जातात. म्हणजे 5 तासाचा हा गड प्रवास असणार आहे. आता इथे आपला हा प्रवास थांबवतोय आपण. बघूया तिथून जर सह्याद्रीचं दर्शन, मस्त दर्शन झालं तर ते तुम्हाला दाखवतो आणि आपण परतीच्या वाटेवर जाणार आहे. चला.
आता हे आपला कजिरा घाट आहे ना, आणि ती खिंड आपण तिकडे येताना तो जो वाट आपण दाखवलेली मुडागडच्या इथं, हां तो समोर दिसतो ती खिंड आहे.
मगाशी लावलेली, बरोबर आहे. होय होय.
त्या खिंडीनं खाली जो रस्ता आला आहे तो पायी वाटाने असाच ह्या सोंडावर होतो, या सोंडावरून असाच समोर हां, आणि पुढं कजिरा गाव आहे.
हा हा, ही शिवकालीन घाट आहे, काजिर्डा घाट. हा, हे गाव समोर.
हा शिवकालीन, त्या काळचा शिवकालीन घाट आहे.
सो फायनली इथं आपण पोचलो आहे आपल्या ठिकाणी मुक्कामाच्या जागी. साधारण 2 तासाची पायपीट करून आपण इथे पोचतोय आणि पडसळी गावामध्ये आलो आपण. आणि पाठीमागे जो बघू शकता इथं आपण मुक्काम करणार आहे, हे पांडुरंग भाऊचं घर आहे आणि इथेच आपण आता मुक्काम करणार आहे. ही आपली गाडी. आणि आता खूप दमछाक झाली, कारण जरी उतारते असतील तर साधारण 2 तास कंटिन्यू इथून चालत जायचं आहे, त्यामुळे उतरताना तेवढीच दमछाक होती. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे आला ना तर वाटाड्या कायमस्वरूपी घेणं अनिवार्य आहे असं म्हटलं तरी काय नाही, कारण वाट सापडत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पाण्याचा साठा भरपूर घ्या, कमीत कमी 5-6 बाटल्या घ्या, अंगावर घ्या, कारण वरती पाण्याचा एक स्रोत नाही आणि खूप दम लागतो वर गेल्यावर. तर आता आवरतो. हे बघता तुम्ही पूर्ण घामानं भरून गेलोय, मस्त तोंड हातपाय धुतो, फ्रेश विश होतो आणि मग तुम्हाला दाखवतो जेवणाला काय आहे. गावाकडचं जेवण शुद्ध शाकाहारी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला पटपट आवरूया आणि आवरून तुमच्याशी गाठभेट घेतो. चला.
तर आपण आता या ठिकाणी पोचलोय आणि फ्रेश झालोय सगळे आम्ही. या चहा प्यायला मस्त मस्त फक्कड चहा, फ्रेश झालोय, चहा पिणार आणि पुढं जेवणाची तयारी. स्वतः चहा पितो, छानपैकी बिस्किट खातो, जरा दिवसभराचा आलेला थकवा घालवतो आणि त्यानंतर तुमची गाठभेट घेतो.
काय ना.
मस्तपैकी आमचा बेत ठरला, शुद्ध शाकाहारी करायचं ठरलं. गावाकडं चुलीवरचं जेवण म्हणजे एक गोड पर्वणीच. शहराच्या धावधुकीच्या जीवनात कधीतरी असा चुलीवरचा बेत एक सुखवणारा क्षण असतो. जेवण तयार झालं आणि आम्ही जेवायला बसलो. पांडुरंग भाऊने मस्तपैकी जेवण आणलंय. तर असा मस्तपैकी मेनू दिलाय, मस्त श्रीखंड दिलंय, आमटी दिली आहे, कांदा, खरडा, त्याच्यानंतर पापड आहे आपल्याला आणि तांदळाची भाकर आहे. ह्याच्यामध्ये नाचणीचा पण ऑप्शन आहे आपल्याला. ह्याच्याबरोबर मस्त अशी भाजी दिली आहे आणि ही मिरची भजी आहे. तर असं अभि आणि आप्पा मस्त फुलमध्ये जेवायचा एन्जॉय करतोय. पूर्ण सकाळ धरणं आम्ही आमचं गडफेरी चालू होती आणि दमलेल्या शरीराला आता पोटाची ऊर्जा हे आपल्याला मिळणार आहे. तर आता मस्तपैकी खाऊया, जेवूया, एकदम छानपैकी जेवण पोट भरून जेवतो. मंडळी, तर जेवण आपलं झालंय छानपैकी, असं सुंदर असं जेवण झालंय. रात्रीचे 10, 10:30 वाजले आणि आपण आहे पडसाळीमध्ये, मुडागडच्या पायथ्याशी म्हटलं तरी चालेल. हे शेवटचं गाव आहे कोल्हापूर जिल्ह्यातील आणि त्या गावापाशी आपण आज मुक्काम करतोय. आणि मला असं मस्तपैकी किल्ल्याच्या पायथ्याला जे गाव आहे तिथं मुक्काम करायला खूप भारी वाटतं. बरं, जेवण पण चांगलं होतं त्यांनी, म्हणजे मी रिकमेंड करेन कायम तुम्हाला की जर तुम्ही मुक्काम येत असाल मुडागडचं तर तुम्हाला हे पांडुरंग पाटील यांचं मी हॉटेल म्हणता येणार नाही, कारण घरगुती जेवण होतं आणि छान होतं. स्वतः 10:30 वाजल्या, झोप आल्या, खूप खूप दमछाक झाली. 5 तासाची पायपीट आपली इथं झालं आणि आता मस्तपैकी झोपणार मी. आणि सकाळी तुम्हाला गावात मस्त ड्रोन शूट करू आपण, तुम्हाला गाव तुम्हाला दाखवतो कसं आहे. उद्या आपल्याला शिवगडला निघायचं आहे. शिवगडला काय काय बघायला मिळते ते आता आपण तिथे गेल्यावर तुम्हाला सांगतो. आणि मस्तपैकी छान अशी ट्रिप झाली आपली. आजचा दिवस तर खूप छान गेला. तर चला झोपतो मी, गुड नाईट, सकाळी भेटू आता. चलो बाय बाय.